रक्षाबंधन हा सण बहीण आणि भाऊ यांच्या अतूट नात्याचा आहे. रुसलेली नाती जुडण्यासाठी आणि परत जुडलेली नाती अतिशय घट्ट व्हावी म्हणून हा दिवस आपण साजरी करत असतो. आणि प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला वचन देत असतो की मी तुझं रक्षण करेन, की जेणेकरून तू घराबाहेर निर्भयपणे पडू शकते. आता रक्षाबंधनला ह्या वर्षी भद्रा काळ नाही आहे. दरवर्षी रक्षाबंधनला भद्राची सावली असते, पण ह्या वर्षी नाही आहे. अगदी शनिवारी 9 ऑगस्टला तुम्ही दिवसभर कधीही रक्षाबंधन साजरी करू शकता. पण राहू काळ अतिशय महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मामध्ये कुठलंही शुभ कार्य तुम्ही राहू काळात करू शकत नाही, कुठलंही कार्य आहे. आणि रक्षाबंधन हे सुद्धा एक शुभ कार्य आहे, धार्मिक कार्य आहे. धार्मिक कार्य तुम्ही राहू काळात करू शकत नाही. आता शनिवारी राहू काळ कधी आहे, तर तो सकाळी 9 वाजेपासून ते सकाळी 10:30 वाजेपर्यंत हा दीड तासाचा मुहूर्त आहे. या राहू काळात तुम्हाला राखी बांधायची नाही आहे. परत एकदा सांगते, सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत दीड तासाचा राहू काळ असणार आहे आणि या राहू काळात तुम्हाला राखी बांधायची नाही. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा की जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.